नमस्कार, आपण सध्या उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर लाईव्ह आहोत.
नमस्कार, धाराशिव न्यूजमध्ये शेतकरी आमरण उपोषण अमेय बाळासाहेब पाटील यांच्या उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी उपोषण सुरू आहे.
या ठिकाणी अमेय बाळासाहेब पाटील हाडोंग्रीकर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या काही प्रमुख मागण्यांसाठी उपोषणास बसलेले आहेत. आपण पाहतोय सोबतच त्यांच्यासोबत काही शेतकरी बांधव देखील या ठिकाणी आहेत. ते या ठिकाणी आपण पाहतोय बाळासाहेब पाटील हाडोंग्रीकर काका या ठिकाणी उपस्थित आहेत.
शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या आपण पाहतो. रासायनिक खत
या उपोषणाला त्यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे.
अनुदान मिळते, त्यामुळे केवळ शासनाने सेंद्रिय खताला सुद्धा
आपण अमेय दादा यांच्यासोबत आता संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
प्रमुख मागण्यासाठी आपण पाहतोय. आम्ही दादा काय सांगाल नेमकं आपण जे बसलेला आहे तर आपल्या प्रमुख मागण्या काय असतील नेमकं आजच्या?
नमस्कार, माझं नाव अमेय बाळासाहेब पाटील. मी आज इथे आंदोलनाला बसलो आहे, उपोषणला. माझे प्र, तीन प्रमुख मागण्या आहेत केंद्रीय गृहमंत्री आपलं सॉरी कृषी मंत्रीकडे. सॉरी तीन प्रमुख मागण्या आहेत. तर त्यातली माझी पहिली मागणी अशी आहे की ज्याप्रमाणे शासन रासायनिक खताच्या उत्पादनाला अनुदान देऊन शेतकऱ्यांना कमी दरात पुरवठा करतं, त्याच प्रकारे जे गोपालक शेतकरी आहेत, जे सेंद्रिय खतं तयार करतात, निर्मिती करतात, त्यांचं जीव जनावराचं जिओ टॅगिंग करून त्यांच्या खात्यावर डायरेक्टली पैसे जमा कर करण्यात यावे. प्रतिदिन मोठ्या जनावराला दोनशे रुपये आणि छोट्या जनावराला शंभर रुपये प्रतिदिन द्यायला पाहिजे. जरी विचार केला की अख्ख्या भारतात एक कोटी, त्यामुळे येणाऱ्या काळात जर आपल्याला वास्तविकमध्ये आपल्याला जर आपल्या मातीची प्रत क्वालिटीचं एक्सपोर्ट प्रोडक्शन करायचं असेल, जर कॅन्सरसारख्या महामाऱ्यापासून आपल्याला आपल्या लोकांचं स्वास्थ्य जर सुधारायची गरज आहे, जर पर्यावरण आपल्याला संगोपन करायचं आहे, तर आपल्याला आर्थिक पाठबळ जर शेतकऱ्यांना द्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं गोहत्या जर बंद करायची आहे, तर आपल्याला शेतकऱ्यांना गोपालकांना अनुदान द्यावंच लागेल सेंद्रिय खत निर्माण करायला. माझा दुसरा मुद्दा आहे की हमी भाव. आता विषय असा आहे की प्रत्येक वर्षी शेतात खूप नुकसान होतं आहे. हमी भाव जो शासनाने दिला आहे तो फार कमी आहे आणि तो शेतकऱ्यांना कुठल्याही कुठल्याही शेतीमालात हमी भाव परवडत नाही. आज सगळी शेती आणि जोडधंदा लॉसमध्ये आहे, नुकसानीत आहे. आणि त्यात वर त्याच्यात मेन मुद्दा आहे की दुसरा की व्यापारी हम ठरलेल्या हमी भावात विकत शेतीमाल विकत घेत नाही. हा झाला दुसरा फार मोठा ड्रॉबॅक. हा ह्याच्यावर कोणाचं बंधन नाही. तिसरा मुद्दा आहे माझं पीक विमा. पहिलं माझं पीक वि कंपन्यांना हे नम्र विनंदन विनंती आहे की त्यांनी पीक विमा जो आहे ज्या त्या हंगाममध्ये जे खरे वास्तविक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, जे शेतकऱ्याची खरी गुंतवणूक आहे, त्याच्यावरचं व्याज आहे, त्याच्यावरचं मेहनत आहे, वेळ आहे, हे सगळे फॅक्टर ह्याची गणना करून ह्याचे कॅल्क्युलेशन करून त्यांना परतावा लवकरात लवकर त्याच हंगाममध्ये माघारी द्यायला पाहिजे. कारण विषय आज कसा आहे, आज एकतर दुष्काळ आहे, अतिवृष्टी आहे किंवा नवीन प्रकारचे कीटकाचं आक्रमण आहे, जी वाईल्ड लाईफ आहे त्यांच्यापासून बरंच डॅमेज होतं. मग अशा वेळेस डॅमेज झालेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर जे योग्य न्याय आहे ते देऊन परतावा दिला पाहिजे.
हॅलो, हा श्याम, इथं लाईव्ह चालू आहे. का रे?
बस.
अ,
निश्चितच आता आपण पाहिलं आहे की या ठिकाणी शेतकरी आमरण उपोषण प्रमुख मागण्या आपण त्यांच्याकडून पाहिलेल्या आहेत. विविध अशा मागण्या त्यांनी घेऊन इथं बसलेल्या असताना आपण त्यांच्या त्या ठिकाणी काका देखील आहेत. काका, नेमकं काय सांगाल, आजचं हे उपोषण आहे, मागण्या रास्त आहेत पण
आजच्या मागण्यांविषयी काका काय सांगताल?
हे शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण जसं आपण युरियाला सबसिडी मिळते तरी बाजारात शेतकऱ्याला युरिया भेटत नाही. तसंच हे जर आपण शेणखत, गांडूळ खत किंवा गावरान गाईचं मूत्र ह्या सर्व गोष्टीवर जर शासनाने अनुदान दिलं तर खूप मोठं फायदेशीर ठरेल शेतकऱ्याच्या पीक उत्पन्न काढीसाठी. आणि विमा कंपन्याचं जर वर्षाच्या दोन सीझन असतात, खरीप, रबी. खरीपाचा सीझनचा पीक विमा खरीपमध्येच मिळाला पाहिजे आणि रबीचा पीक विमा रबीमध्येच मिळाला पाहिजे, पण तसं होत नाही आहे. ही महत्त्वाची गोष्ट शासनाने करणं अतिशय गरजेचं आहे. दुसरी, हमीभाव. प्रत्येक शेतीमालाला शासनाने हमीभाव ठरवून दिलेला आहे, तो फार कमी आहे. तो हमीभाव वाढवून द्यावा आणि त्याच हमीभावाने दिलेल्याप्रमाणे व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याचा माल खरेदी करावा. कारण व्यापारी काय करतात, कमी भावानं खरेदी करतात आणि जेव्हा खरेदी शासकीय चालू होते तोपर्यंत शेतकऱ्याला विकावं लागतं, त्याच्यावर पर्याय नसतो, म्हणून त्यावेळेस ही फार कमी दराने घेतात. तर त्याचा सुद्धा घ्या खरेदी भाव हा तोच झाला पाहिजे शासनाच्या नियमाप्रमाणे. अशासाठी आमचे चिरंजीव शेतकऱ्याच्या हितासाठी उपोषण आमरण उपोषणाला बसलेले आहे.
या ठिकाणी आपण पाहिलं की शेतकऱ्यांच्या ज्या विविध मागण्या आहेत त्याकरिता अमेय बाळासाहेब पाटील हाडोंग्रीकर हे उपोषणासाठी बसलेले आहेत. त्या रास्त मागण्या अ, या ठिकाणी त्यांनी शासनादरबारी मांडलेल्या आहेत. अधिक बातम्या माहितीसाठी
तिथं दाखवा ना.
अधिक बातम्या माहितीसाठी आमचं फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.
एकच आहे.